नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचा पौष्टिक असा राजगिऱ्याचा शिरा बनवणार आहोत. एकदम परफेक्ट असं प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा शिरा बनवून तयार होतो. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमला हे पीठ आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तूप न टाकता हे पीठ गोल्डन ब्राऊन कलर येईल तोपर्यंत भाजून घेऊयात मीडियम फ्लेमवर. यामुळे पिठाचा कच्चटपणा निघून जातो आणि तूप न टाकता भाजल्याने पीठ व्यवस्थित भाजलं जातं आणि टाईम पण कमी लागतो. तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. थोडंसं मधोमध जागा करायची आहे. आता इथं आपण दोन मोठे चमचे तूप टाकून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित भाजलेलं असल्यामुळे अजिबात या पिठाच्या गाठी होत नाही. तुम्ही बघू शकता. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही हा शिरा देऊ शकता. अतिशय पौष्टिक असा हा राजगिऱ्याचा शिरा असतो. गॅसची फ्लेम लो करूया. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवूया. इथं मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असं हे आपलं पीठ भाजून तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये आता आपण पाणी टाकूया गरम केलेलं. सुरुवातीला थोडं थोडं पाणी टाकायचं, नाहीतर वाफ ही अंगावर येण्याची शक्यता असते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण दीड वाटी पाणी गरम केलेलं आहे. थोडं थोडं करून आता हे आपण टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेलं पाणीसुद्धा टाकून द्यायचं आहे. इथं आपण दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्ही इथं दुधाचा वापरसुद्धा करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ फुललेलं आहे. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे आपण अर्ध्या वाटी राजगिऱ्याच्या पिठाला दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी साखर घालूया. साखरेऐवजी तुम्ही गूळ पावडरसुद्धा वापरू शकता. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून पाच मिनिट आपण हे वाफवून घेऊया. त्यानंतर शिऱ्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. टोटली ऑप्शनल आहे. इथं मी बदाम, मनुका, खजूर आणि काजू घेतलेले आहेत. त्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. नंतर खजूरच्या बी काढून घ्यायचे आहे. त्याचेसुद्धा आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत.
इथं काप करून झालेले आहेत. त्यानंतर एका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की आपण ड्रायफ्रूट्स हे छान फ्राय करून घेऊयात. ड्रायफ्रूट्स परतून घेतल्यामुळे ते एकदम क्रिस्पी होतात आणि जेव्हा आपण शिरा खातो तेव्हा ते दाताखाली येतात आणि एकदम टेस्टी लागतात. त्यानंतर इथं शिऱ्याची व्यवस्थित वाफ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. यात आपण कट केलेले खजूर टाकणार आहोत आणि फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसतोय. इथे आपण खजूर टाकल्यामुळे शिऱ्याला एक वेगळीच टेस्ट येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिट पुन्हा वाफवून घ्यायचं आहे. इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत. मस्त तूप सुटलेलं आहे आणि शिरा एकदम मऊ लुसलुशीत असा आपला तयार झालेला आहे. इथे आपला उपवासाचा पौष्टिक व चविष्ट राजगिऱ्याचा शिरा तयार आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. घरातील प्रत्येकाला आवडेल अशी ही रेसिपी आहे. एनर्जी देणारी आहे. उपवासाच्या दिवशी तर एकदम उत्तम पर्याय आहे. पटकन सर्व करूया. जर तुम्ही घरातील लहान मुलांना हा शिरा देत असाल तर तुम्ही इथं पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण थोडंसं वाढवा, म्हणजेच शिरा पातळ होतो आणि पचायलासुद्धा हलका होतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.